हे बेवडे बेवडे कीर्तनाला आलेले नीट आहे का? तू काय 15ची प्याला म्हणजे राष्ट्रपती नाही झाला. आणि दारू पिऊ नये ह्या मताचा मी नाही ना. आम्ही किती सांगितलं तर तुम्हाला त्याच्या लाजा नाही. हां, सरकार दारू कधी बंद करू शकत नाही आणि आम्ही मरायला लागलो सांगू सांगू. तुम्ही दारू पिऊ नये ह्या मताचा मी नाही, पण स्वतःच्या संसाराक बघा जरा, बघा जरा. बायकून हाणेपर्यंत दारू पिताना आलाय को, बायकाने हाणलंय तुम्हाला. अरे शहाणा माणूस सकाळ पोत दिसणार नाही, मेलाच पाहिजे तो इथून गेलो. बायकून हाणलं तरी जगतो गडी, हलकट क्वालिटीचं नाही तर. हा, बायकाने हाणली तरी दारू प्यायची. अरे गुजीरवाडी पोरं देवाने दिले त्यांच्याकडे जरा बघा, गोऱ्या गोमट्या पोरी देवाने दिल्या जरा बघा, तीन रंगाचं लुगडं नेसते, रात्रीचं कालवण सकाळी गरम करते, त्या बायकोकडे जरा बघा. आयुष्याचं वाटुळं झालं, पाहुण्यांमध्ये मान राहिलं नाही. मित्र फक्त नालायक मित्र सोडून तुम्हाला कोण मानतं दारुड्याने? सांगा मला, सांगा, दारुड्याला नालायक मित्र सोडून कोण मानतं? कोण तुझ्या आदरानं चौकशी करतं तुझ्या क्वालिटीचे भक्त सोडून कोण करतं? अरे ते शेजारच्या अरे वस्तू बाजारात घरात विकायला आली, रस्ते कॉलनीमध्ये गल्लीमध्ये वस्तू विकायला आली तर तिनं दरवाजा लुटून घेतला, तिच्याकडे पैसे नव्हते. आज 15 दिवसावर शाळा आली, पोरगा ॲडमिशनसाठी रडत आहे. पोरीला बिचारीला कधी काल बिचारी 12वीला पोरगी पास झाली तर तिला ॲडमिशन घ्यायला पैसे नाही. आणि नालायक हो तुम्ही 20ला आणि 22ला क्वाटरी पिऊन बोंबलं हिंडता. दारुड्यांनी कधीही बायको करण्याच्या भानगडीतच पडू नये. कशाला बायका करता नालायक हो? दुसऱ्याच्या मुलीच्या आयुष्याचं वाटोळं करायचं, तुमच्या पोटी पोरं जन्माला आले त्याची तुम्हाला दारू पिऊ नका कोण म्हणलं? कोण म्हणलं तुम्हाला दारू पिऊ? दारू वाईट आहे हे तुम्हाला सांगितलं कोणी? हा हा कोण म्हणलं तुम्हाला दारू पिऊ नका? पण त्या बिचाऱ्या बायकोकडे बघा आणि हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. जर तुम्हाला वाटलं बा महाराज दारुड्याला लय वाईट बोला, त्याच्या काय बापाची पितो का आम्ही? तुम्ही माझ्या बापाची नका पिऊ, फक्त तुम्ही बहीण दारुड्याला देऊन पाय, मग कळेल तुला काय भानगड आहे. लोकांना वाटतं आता कॉलेजच्या शिंगरांना जर म्हणून आपण दारू पिऊ नका, ते म्हणते आम्ही indurikarच्या बापाची पितो का? माझ्या बापाची नका पिऊ, पण तुमचा बाप तुम्हाला खांदेकरी झाला याचं भान ठेवा. आमच्या काय बापाचं जात आहे? 10वी 12वीचे तोंड घेताना नीट आहे का? मिशा फुटल्या नाही नालायक हो तुम्हाला, आणि क्वाटरी पिता तुम्ही. अरे मिसरूड तरी आहे का तुला शेंबड्या? मिसरूड क्वाटरी पितो तू. अरे एक रुपड्या कमवायची धानत नाही नालायक आयुष्यात. एक रुपड्या 22-22 वर्षाचे टोणगे झाले, बापाच्या घरात फुकाट खाता. जरा 5,000 रुपये रोज कमावून 2,500ची दारू प्या ना, कोण नको म्हणलं तुम्हाला? आमच्या बापाची पेत नाही तुम्ही, आम्हाला काय घेणं आहे? आमचं आहे ते चालूच आहे. चांगलं चांगलं आमचं काम आहे. पोरांचं म्हणणं आहे बाबा indurikar दारुड्याला लय बोलतो, त्याच्या काय बापात जातं, आम्ही कुठं त्याच्या बापाची पेतो? अरे 70 वर्षाचा बाप पोराचा खांदेकरी झाला, या 2-4 वर्षात झाला की नाही बोला?
वाटलं नाही माझं कीर्तन महाराज म्हणून कधी ऐकत जाऊ नका. महाराज उलथो द्या मरू दे तिकडं. महाराज कीर्तन संपलो का मरण. म्हाताऱ्या माणसाने तुमचा मुलगा म्हणून ऐका आणि बाकीच्याने तुमचा मित्र म्हणून ऐका. आयुष्यामध्ये चष्म्याच्या काचा फुटलेल्या बापानं 24 वर्षाच्या तरण्या बाण पोराच्या तोंडात पाणी ओतलं, प्रेताला आग लागली. स्वतःच्या पोराची राग झालेली बापानं उघड्या डोळ्यानं पाहिली, बाप पागल झाला. अरे आपल्या नालायक वागल्यानं आपला बाप पागल होत असेल तर आई वांझ राहिलेली काय वाईट प्रश्नचिन्ह आहे. कोण नका म्हणलं तुम्हाला दारू पिऊ नका. अरे शिका बाहेर त्यांचं. केरळवरून हवा भरायला आलेलं पोरग हायवेला हवा भरण्यावर एक गुंठ्याचा मालक झालंय. झालंय का नाही बोला? त्यानं हायवेला एक गुंठ्याची जागा घेतली आणि आम्ही आमचे 22 ला 23 ला खांदेकरी झालाय बाप. कोण म्हणलं तुम्हाला दारू वाईट आहे? कोण म्हणलं दारू पिऊ नका? पिलीच पाहिजे. हा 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 कारण आम्ही किती बोललो तरी तुम्हाला दारू तुम्ही सोडू शकत नाही. तुम्ही त्या बाबतीत फार लाजा सोडून दिल्या. पण जरा विचार करा. आज बाप खांदेकरी झालाय, झालाय का नाही कबूल व्हा. आज कालवणाला तेल राहिलं नाही. 22 आणि 23 वर्षाची, 22 आणि 23 वर्षाची पोरं दारू प्यायला लागले. वाक्य परत नीट ऐका. भावाशी दुश्मनी करू नका. हे मित्र मित्र सगळे भामटे आहेत. भाऊ तो भाऊ आहे. फक्त माझं आणि माझ्या भावाचं जमत नाही, तुमचं आणि तुमच्या भावाचं जमत नाही. <coughs> त्याच्याशी बोलू नका, त्याच्या घरात जाऊ नका. पण तुमच्यावर प्रसंग आल्यावर भाऊ हे विसरू नका. जगाचं काय घेऊन बसले तुम्ही? आज लबाड जनता झाली, फक्त लबाड. कोण कोणाचं आहे? लोक फक्त प्रसिद्धीसाठी जिवंत आहेत. काय मत आहे तुमचं? 10 लाख घालून सरपंच झालं आणि राष्ट्रगीत येईना त्याला. त्याला विचारलं सई <laughs> कानपटीत नाही का त्याला सई येत नाही का? झक माराय गेला देतो तू. राष्ट्रगीत पाठ नाही, झेंड्याजवळ उभा राहिलाय. झेंडा खाली घेऊन याला वर न्यायला पाहिजे. काय कळत आहे? वाटुळं करून टाकलं राष्ट्राचं. फक्त पैसा. फक्त आजच्या जगात एकच गोष्ट आहे, सत्ता आणि संपत्ती. काय तिसरा मुद्दा आहे सांगा मला. काय पेपरनं तेच सगळं तेच. आता हे कॅमेरेवाले कॅमेरा कॅसेट काढून घेणार, पूर्ण 2 तास कीर्तन घेणार, अख्खं नाही टाकणार युट्यूबला. नाही नाही, आपल्या तोंडातलं एखादं वाक्य गेलं का तेवढंच टाकणार, आणि आपलंच ऐकणार आणि आपल्याच ठोकणार असं. हा, पैसे यांना आणि ठोकणार आपल्या. हा, म्हणजे माणसांना हे कळत नाही का आपण कुणाचा अपप्रचार करतोय कुणाचा नाही. आपल्या धर्माबद्दल आपल्या माणसांबद्दल कधी वाईट बोलू नये. हा, हे मोबाईल वापरणारे यूट्यूबवाले क्लिपा टाकणारे जरा नीट ऐका. शिवाजी महाराजांबद्दल, संभाजी महाराजांबद्दल, तुकाराम महाराजांबद्दल, आपल्या धर्माबद्दलच्या क्लिपा व्हायरल करू नये. आपल्याला हे आम्या सांगायचं का? आपण धर्मनिष्ठ माणसं आहेत. उद्या जर एखाद्याने सांगितलं तुकाराम महाराजांचा खून झाला, आपण ती क्लिप डिलीट करायला नको. तुकाराम महाराज आपला बाप आहे, आपल्याच अवलादीने फॉरवर्ड करायची. आपल्या धर्माचं आपल्याला काही नाहीच. आमच्या धर्मात फक्त पैसा पाहिजे, माई लाल करा.
आम्हाला धर्मच नाही राहिला. आम्हाला उद्या एखाद्याने क्लिप टाकली indurikar सगळ्यात हलकट महाराज आहे, आपलीच मंडळी फॉरवर्ड करणार. खरं आहे. धर्माबद्दल, गाथ्याबद्दल, चरित्राबद्दल संप डिलीट करावं, काय मत आहे तुमचं? उद्या एखाद्या संभाजी महाराजांबद्दल एखाद्याला अश्लील वाक्य टाकलं, डिलीट करू नका. शिवाजी महाराजांबद्दल टाकलं, अहिल्याबाई होळकरबद्दल टाकलं, डिलीट करू नका. जरा मोबाईल वापरणारे भानावर ठेवा. आणि या व्हायरल क्लिपमुळं चांगल्या चांगल्या लोकांची बदनामी केली आहे कॅमेरेवाल्याने, काय मत आहे तुमचं? हे यूट्यूब बीट्यूबवाले एकदम भंगार, मला तर लई तकलीफ करेल त्यांनी. हा लई तकलीफ. टिकटॉकला खा indurikarच आणून बसवलं. टिकटॉक, हा टिकटॉक आणि यूट्यूब पार त्याची मागून पुढून ठोकली त्याची. पण जाऊ द्या महाराज, काही का असेल पण निदान पाहत्यात तरी. फक्त एक वाक्य वापरा indurikarचं, मी मरल ना, म्हणजे मरणार नाही 5-25 वर्ष, पण तुम्हाला आपली आठवण येणार. यावर तुमचं काय मत आहे? तुम्हाला मी जाऊ द्या, मी उद्या का मरणार, आता काय माझं राहिलं नाही. मी उद्या जरी मेलो ना, तुम्हाला आपलीच आठवण येणार, ध्यानात ठेवा. पण आपलं बोलणं कालही सत्य, आजही सत्य. थोडा धर्म टिकवा, क्लिपा टाकीत नका जाऊ, अश्लील क्लिपा टाकू नये. काय मत आहे तुमचं? आता आमच्या माऊली सोहळ्याचे, तुकोबरायचे गाथ्याची 40-50 लाख लोक जाणार, कुठेतरी संप्रदायाबद्दल काही टाकीत नका जाऊ.